सोलापूर : वाईन शॉप एकतीस डिसेंबरला पहाटेपर्यंत खुले राहणार. हॉटेल ढाब्यांवर किंवा क्लबमध्ये विनापरवाना नववर्षाच्या स्वागताची पार्टी करणाऱ्यांवर व मद्यपान करून वाहन चालविणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे व शहर पोलिसांचे विशेष लक्ष असणार आहे. त्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने सात पथके नेमली असून शहर पोलिसांनी देखील शहरात विविध ठिकाणी फिक्स पॉइंट्स लावले आहेत. एकतीस डिसेंबर रोजी चौका चौकात रात्री उशिरापर्यंत नाकाबंदी देखील असणार आहे. शासनाच्या आदेशानुसार एकतीस डिसेंबर रोजी वाईन शॉप व बियर शॉपी पहाटे एक वाजेपर्यंत सुरू ठेवता येणार आहेत. दुसरीकडे परमिट रूम व क्लब पहाटे पाच वाजेपर्यंत सुरू ठेवण्यास परवानगी असणार आहे. दरम्यान मद्यपान करून वाहन चालविणाऱ्यांवर शहर पोलिसांकडून कारवाई होऊ शकते. ड्रंक अँड ड्राईव्ह या अंतर्गत त्या वाहन चालकास दहा हजार रुपयांपर्यंत दंड भरावा लागू शकतो. याशिवाय त्याचा वाहन चालविण्याचा परवाना देखील निलंबित करण्याची कारवाई होईल. त्यामुळे नववर्षाचे स्वागत करताना स्वतःवर कोणता तरी गुन्हा दाखल होईल असे कृत्य करू नये, असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिरडकर यांनी केले आहे.